नंतर एस के नाईक ते पण शर्यतचे चांगले चक्र शर्यतकार होते. त्यांचे पंढरी शेठ त्यांचे कायम चकड्यांच्यामध्ये वादविवाद व्हायचा असं त्यावेळी. तर त्यावेळी एस के नाईकला शेवटी त्यांची कॉम्प्रोमाइज पंढरी शेठची आणि एस के नाईकची मी स्वतः रामभोईर आणि बालराम पाटील आमचे दोघा पंढरी शेठच्या घरी जाऊन केली आणि त्यानंतर त्यांची दोस्ती करून दिली. राजकीय दृष्ट्या आम्ही एका पक्षातच काम केलेलं आहे. पंढरी शेठ सरपंच असताना मी सरपंच होतो आणि एस के नाईकच्या शर्यती येऊन त्यावेळेला बंद करायला मी लावल्या, त्याच्या या शर्यती बंद झाल्या, नंतर आता मी चालू केलं.
बरोबर.
<laughs> असा विषय झाला.
चाल,
असं आता एस के नाईक पण असं असं शेवटी जुना शर्यतकार आहे, त्याच्यामुळे त्यांनी पण आता या क्षेत्रात परत पदार्पण करायचं प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यांनी देखील एक वासरू घेतलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बर दादा नमस्कार, ओळख सांगा ना तुमची.
नमस्कार. आम्ही शिरढोण पनवेल, आमची गाडी सत्य प्रसन्न सारस सागर भोईर आणि रुवी ऋषिकेश भोईर पारशा ग्रुप शिरढोण या नावाने गाडी पलते.
आणि आज बोनिवलीच्या मैदानामध्ये चांगली दोन बैला तुम्ही आणली, दोन्ही बैलांची माहिती द्या आम्हाला.
आप रॉकी रॉकी बाल भाऊस ग्रुप इलेव्हन भालवाल्यांच्या हिराबरोबर पळाला आणि पिस्तूला गावठाणवाल्यांच्या बादलमध्ये पळाला. दोन्ही चांगली गुलाला झाली.
चांगली गुलाल झाली. नियोजन कसं काय ठरलं म्हणजे पहिल्या?
नियोजन आपलं आहेत पोरं सर्व नियोजन करतात. कुणालने पायऱ्या ठरवून आणलेला. याच्या आधी पण गाडी पळालेली, हे चांगला उसाटण्याला पण गुलाल झाला आणि आज आम्ही ठरवलं का हीच गाडी पळवायची होती आणि आज गुलाल पण भेटला.
मला वाटतं चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर तुम्ही इथे आल्यात.
हो,
आणि काय बोलाल मैदानाविषयी, काय बोलाल? पन्नास पाठी कशी आहे?
मैदान एक नंबर झाला आणि इथं आम्हाला गुलाल शंभर टक्केच भेटतंय. आणि जेवढ्या मैदाना केले तेवढ्या गुलाला दोन शर्दी तीन शर्दी होतातच होतात.
आणि जो आज नियोजन केलं, गाड्या दोन पळाल्या, ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना दोन्ही.
ड्रायव्हर आपला या इथे ड्रायव्हर हरिग्रामचा बसलेला पहिल्या गाडीवर, त्यांनी सुंदर गाडी पळवली. पिस्तूलच्या दोन चकड्याने गाडी लागली आणि या गाडीवर वसारचा ड्रायव्हर बसलेला, त्यांनी पण चांगली हाकलली गाडी.
हा ड्रायव्हर वासारचा, हावी ड्रायव्हर,
आवी ड्रायव्हर वसारचा, त्यांनी पण चांगली हाकलली गाडी.
बरोबर आहे. आता बैलांची प्रॉपर माहिती पाहिजे मला, कारण ही बैला आता खूप सारी चर्चेमध्ये येणार आहेत, कारण पल खूप छान आहे त्यांना. आता चांगली अशी माहिती द्या की बैला कुठून तुमच्या दावणीला आली ती.
आबा सांगते.
रॉकी बैला आम्ही मागच्या वर्षी चौदा महिन्याचा वासरू म्हसवडपासून झरे गाव आहे तिथून झऱ्यापासून चार किलोमीटर कुठे भालकरवाडी त्या वाडीवरून आम्ही राहुल म्हणून एक तिथला व्यापारी आहे त्याच्याकडून हा बैल वासरू खरेदी केला. त्यावेळेला खरेदी करताना माझ्याबरोबर आपल्या म्हसवडचा प्रसिद्ध ड्रायव्हर बालू, त्या बालूच्या थ्रू आम्ही खरेदी केली. त्यावेळी हा वासरू चौदा महिन्याचा बच्चा असताना आम्ही जवळजवळ सव्वा तीन लाखाला बच्चा खरेदी केला. इकडे आणल्यानंतर सर्व लोक मला हसत होती का हा वासरू एवढा छोटा असताना तू किंमत जास्त दिली, पण त्या वासराचे जरा गुण आणि त्याचा रंग बघितल्यानंतर तो माझा वासरू आमच्या मनात भरला आणि कुठल्याही परिस्थितीत हा वासरू खरेदी करायचा असा आम्ही निश्चय केला आणि तो वासरू आम्ही खरेदी केला.
आणि आता पण मला वाटतं आदतच आहे का तर दुसरा आहे?
आणि आता दुसरा झाला. मागच्या वर्षी या वासरावर आम्ही पंधरा ते सोळा शर्यती केल्या.
आणि गुलाला घेतल्या. चार पाच शर्यती आमच्या गेल्या, पण त्या वर्षी यावर्षी आणखी पिकअप पकडला. आता यावर्षी मला वाटतं आमची तीस ते पस्तीस शर्यती असायला पाहिजे
आणि गुलालात म्हणजे काय बोलाल, म्हणजे काहीतरी तुम्ही एक चांगली वस्तू दावणीला घरून आणली, त्याच्याविषयी काय बोलाल, म्हणजे घेतल्यासारखं म्हणजे काय तुम्ही बोलाल?
गुलालातच. घेतल्यासारखं आमचं हाऊस पण झाली आणि आमच्या सर्व ग्रुप संघटना चांगली मजबूत झाली आणि आमच्या सर्व बच्चे कंपन्या त्याची आवड लागली आणि त्या आवडीमुळे आम्ही त्याच्या जोडला एक दुसरा अधिक साजन म्हणून आमच्या बैल होता, तो जरा कमी पडल्यानंतर आम्ही हा माल इथून नाशिक येवल्यावरून मालखेड्यावर हा बैल घेतला रॉक पिस्तूल म्हणून.
बरोबर, म्हणजे नाव
आपले बोरपेचे सुरेश ड्रायव्हर त्यांच्या थ्रू याची आम्ही खरेदी केली आणि हा बैल पण आम्हाला आणल्यापासून वीस पंचवीस शर्यती चांगल्या गुलाला घेतल्या आणि त्या बैलांनी देखील आमचे पैसे वसूलच केलेत आणि आमची सर्वांची हाऊस पिटवलेली आणि आता देखील अजून पण चांगला पिकअप आहे त्याला.
बरोबर. आणि अजून सीझन बाकी पण आहे आपली.
अजून सीझन बाकी आहे. या सीझन नंतर आता परत आमचा रॉकी त्याच्यापेक्षा तेच चालतो. रॉकीला तोडीस तोड एक चांगला बैल घ्यायचा आमचा प्लॅनिंग आहे.
बरोबर आहे, कारण कुठेतरी रॉकीमध्ये एक चांगली अशी धमक दिसतोय की तो नक्कीच नंबरामध्ये दिसेल आता थोड्या दिवसामध्ये. आणि जे तुमचं नियोजन असतं बघा, आता तेवढं लांबून तुम्ही इकडे येतात, मग कसं काय नियोजन तुम्ही ठरवता?
नियोजन आमचे सर्व ग्रुप मिळून, आमचे अक्षय वाकडीकर आहेत, अक्षय बबली वगैरे सर्व ग्रुप आमचा ग्रुपच. आम्ही सर्व आम्ही जरी बैलांचे मालक असलो तरी आमचे ग्रुप आणि पोरं आमचे आहेत यांच्यावरती आमचं नियोजन असतं आणि त्या पोरा त्यांच्या नियोजनावरतीच आम्ही छकडे आखवतो पुढे पण.
बरोबर, म्हणजे कुठेतरी बघा आज बैलांच्या अंगावर आपल्या अंगावर गुलाल पडतो तर सर्व मुलांची मेहनत त्याच्या पाठीमागे.
हा, मुलांची मेहनत भरपूर मेहनत आहे मुलांची, त्यामुळे प्रश्न नाही. परशा ग्रुप म्हणून आमचे स्थापन झालेलं आहे. जवळजवळ साठ ते सत्तर पोरं आमच्या या ग्रुपमध्ये सामील आहेत आणि सर्व पोरं वेगवेगळ्या अड्ड्यात आमच्या बरोबर असतात.
अं, पण आता जी मुलं आहेत मला वाटतं त्यांच्यापेक्षा खूप जास्त अनुभव तुम्हाला असेल, काय त्यांना तुम्ही शिकवण देणार की या खेळामध्ये टिकून कसं राहायचं?
नाही, या आम्ही शिकवण माही आहेच समजा त्यांना. तर कुठल्याही गोष्टी आपण हाऊस म्हणून करतो, मौज मजा म्हणून करतो. कुठल्याही हार जी ती असतो, जरी जितले तरी मातू नये, हारले तरी त्याचा उत्मत करू नये. म्हणून त्याच्यामुळं सर्वांना शांततेचा मी बोध देतो. कुठे वादविवाद होता कामा नाही, झगडा करायचा नाही. आणि आपल्याला मेन म्हणजे वादविवाद न करता चांगले आपली हाऊस होतं त्या हौसेप्रमाणे चालायचं.
बरोबर आहे. आणि पिस्तूल आणि रॉकीचं भविष्य कसं काय बघता तुम्ही, काय बोलाल?
आता भविष्य चांगलं आहे, याच्या पुढे देखील आता बघूया रॉकीचं भविष्य तर आता पुढं आता तो दुसराच आहे. संस्था जेव्हा होईल त्यावेळी तेव्हा आणखी पिकअप पकडेल आणि त्यावेळी त्याच्या पिकअप मुलंच त्याचे आम्हाला गुण चांगले वाटतात, त्याच्यावर त्याला आम्हाला एक बैल भरणंच आहे.
जसं आता तुम्ही मगाशी सांगितलं की आम्ही घेतलं तेव्हा सर्व असं होते आम्हाला, तर पहिल्यांच्या पण खूप साऱ्या अडचणी आल्या असतील त्यावेळेला, काय बोलाल?
हा आले ना पहिल्यांच्या अर्ध वेळ ज्याच्याकडे बैल चालतो त्याच्याकडे मागलं तरी नाही नाही बोलायचे. पण आता असं वाटतं की जे नाही बोलत त्यांची शर्यत करावा अशी आमची इच्छा होतं. तर ते कधी कधी असं होतं का रिलेशनमध्ये गप्प राहतात. पण काही आम्ही चार पाच शर्यती ज्यांनी आम्हाला बैल दिले नाही त्यांच्याशी आम्ही केल्या आणि त्या शर्यती आम्ही मारल्या पण.
केलं बरोबर आहे,
आणि आता अशी परिस्थिती झाली की आम्हाला रोज चार पाच चार पाच जणांचे फोन असतात, तर रॉकी आम्हाला द्या, रॉकी आम्हाला द्या. पण आम्ही ज्यांना ज्यांनी आमच्याशी चांगले संबंध ठेवले, ज्यांनी आमच्याकडून बैल आम्ही ज्यांच्याकडून मागली त्यांनी मागली तरी बैल त्यांचा कमी असला तर आम्ही त्यांना नाही बोलत नाही.
बरोबर आहे. कुठेतरी याच खेळाची गरज आहे.
हा,
आणि आता आपल्या मुंबईचा खेळ पण खूप चांगला चाललाय. जरी आज बघा गाडी तुमची जरी झाली ना विरोधात, उद्या पायऱ्यामध्ये पण ती गाडी दिसते लगेच. काय बोलाल?
चांगलं आहे ना. आमची एक दोन अड्ड्यापूर्वी आमची इथे पिसारव्याला हिराबरोबर शर्यत झाली. त्या शर्यतीमध्ये आम्ही त्यावेळी मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि त्यात गुलाल मिळवला आणि त्यांचे आमचे जरी हारून पण सुद्धा आमचे संबंध चांगले आले आणि ते मैत्रीपूर्ण शर्यतीमध्ये ते आमच्याकडून आमच्या रॉकी पारा मागला तर आम्ही त्यांना नाही बोललो नाही. आता त्या बैलाबरोबर आम्ही मागच्या उसाटण्याच्या अड्ड्यात पण गुलाल घेतला आणि आज बोनवलीच्या अड्ड्यात देखील गुलाल घेतला.
म्हणजे गाडी पण छान पळाली, मला वाटतं याच्या पुढे पण गाडी पळायला काही हरकत
याच्या पुढे देखील त्यांचं आमचं म्हणजे असं लेखी तोंडी करायला झाले की आपण आपण एकमेकाच्या सहकार्याने गाडी बोलवू आपण.
हीच गाडी. बरोबर आहे. आणि आता मैदान तुम्ही बघितलं, काही या मैदानाच्या आठवणी आता जो आपले किशोर अनंता पाटील आहेत,
मैदान चांगलाच आहे. जरी ह्या मैदानामध्ये ऊन लागला, धुरळा उडला जास्त, तर हा मैदान आम्हाला नक्की आहे. आम्ही ह्या मैदानात जवळजवळ ही आठवी ते सातवी ते आठवी शर्यत असेल तर आम्ही या मैदानात कधी हार घालून दिलेला नाही.
तर भरपूर सारी आपण माहिती घेतली. पण बघा आता आपली सीझन संपत आलेली आहे. तर जसं आता आपल्या मुंबईची भरपूर सारी बैलं आहेत ना, ही वरच्या भागामध्ये ठेवायला जातात, तर तुमची बैलं इथं मुंबईलाच राहतील का याच्या पुढे काही?
नाही, आमची बैल मागच्या वर्षी देखील मी पुसेगावपासून एक आठ दहा किलोमीटर आवारवाडी म्हणून आहे, आवारवाडीवरती एक अनिल बुदावले या नावाची व्यक्ती आहे, ते पण चक्र शौकीन आहेत आणि त्यांची स्वतःची देखील जोडी आहे. पंढरी शेठ फडकेंची बैल त्यांनी राखलेले आहेत आणि त्या पंढरी शेठच्या बादल हा बैलाची पैदास त्यांच्याकडे छोटा बादल म्हणून आहे. आता बघा आमच्या गाडीवर देखील त्या बैलाचा आम्ही फोटो ठेवलेला आहे.
बरोबर.
तर अनिल बुदावले पावसाळ्यावरती आमच्या बैलांचं प्लॅनिंग सगळं तेच करतात. राखायला ठेवायला पण त्यांच्याकडे असतात आणि वरती घाटावरती देखील गटाच्या शर्यतीनं आम्ही जातो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथे शर्यती करतो.
म्हणजे कुठेतरी तुमचं सांगण्याचं तात्पर्य आहे की जिथं आमची बैलं ठेवायला आहेत म्हणजे आमच्या खात्रीची माणसं आहेत.
खात्रीची माणसं आहेत आणि इथं बैलांची चांगली जाणकारी माणसं आहे. उद्या बैलाला काय प्रॉब्लेम झाला, आजारी वाटला, काय वाटला तर जवळ डॉक्टर आहे, त्यांना धरतोय माहिती आहे, त्याच्यामुळे ते आम्हाला फोनवरती कॉन्टॅक्ट करून लगेच कळवतात आणि काय बैलांची पालनपासून चांगले करतात.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही मगाशी आप्पांचं नाव घेतलं, तर काही तुमच्या परिसरातले म्हणजे आपले स्वर्गीय पंढरीश फडके काही यांच्या आठवणी तुमच्यासोबत काही?
हा आहेत ना पंढरी शेठ कसं आमचा एकदम खास मित्र माझा, राजकीय दृष्ट्या आम्ही एका पक्षातच काम केलेलं आहे. पंढरी शेठ सरपंच असताना मी सरपंच होतो, त्याचे आमचे आमदार विवेक पाटील साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आणि पंढरी शेठ आणि त्यांच्या मुलांचा संबंध मला कमी आला, पण स्वतः पंढरी शेठचा आपल्या एकदम चांगले माझे संबंध होते.
बरोबर आहे.
त्यानंतर एस के नाईक ते पण शर्यतचे चांगले चक्र शर्यतकार होते. त्यांचे पंढरी शेठ त्यांचे कायम चक्रांच्यामध्ये वादविवाद व्हायचा असं त्यावेळी. त्यावेळी एस के नाईकला शेवटी त्यांची कॉम्प्रोमाइज पंढरी शेठची आणि एस के नाईकची मी स्वतः राम बोरे आणि बाळराम पाटील आमचे दोघा पंढरी शेठच्या घरी जाऊन केली आणि त्यानंतर त्यांची दोस्ती करून दिली.
बरोबर.
आणि एस के नाईकच्या शर्यती येऊन त्यावेळेला बंद करायला मी लावल्या, त्याच्या या शर्यती बंद झाल्या, नंतर आता मी चालू केलं. <laughs> असा विषय झाला.
चालेल.
असं आता एस के नाईक पण असं असं शेवटी जुना शर्यतकार आहे, त्याच्यामुळे त्यांनी पण आता या क्षेत्रात परत पदार्पण करायचं प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यांनी देखील एक वासरू घेतलेला आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी जे जुने मित्र होते ते नक्कीच आता एका दिवशी भेटणारच आहेत आणि पहिऱ्यामध्ये पण पळणार आहेत.
एकत्र व्हायला परत
चालेल, धन्यवाद.
पहिल्या म्हणजे आकललं त्याच्या त्याच्या पहिल्याच्या पेराला आम्ही बैल दिलेला आहे.
आणि दिलेला आहे ना. चालेल, आता चांगली अशी मुलाखत झालेली आहे. आणि आता जो आपण अ, आजचा हा मैदान होता, तुम्ही तो दोन्ही बैलांना गुलाल घेऊन चाललात. माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील की नेहमी तुम्ही गुलालात राहावा.
Thank you.